हरे कृष्ण सर्वांना. बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्यासोबत vlog शेअर करते आहे. आणि इथं बघा, भेंडीची भाजी बनवलेली बटाटा घालून खूप मस्त झाली ती. पहिल्यांदा काय केलं, भेंडी भाजून घेतली आणि मग त्यामध्ये कांदा आणि बटाटा घातला, थोडा वेळ भाजला आणि मग तिखट, मीठ, हळद आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला. आम्ही त्याला खरडा म्हणतो. तर त्यामुळे छान अशी चव आलेली आहे. मंद आचेवर याला छान असं शिजवून घ्यायचं पाणी न घालता. नक्की ट्राय करून बघा. आणि मग जेवणं वगैरे झाली, त्यानंतर किचन आवरलं आणि माझं पण मी इथं आवरलं आणि यांच्यासोबत गेले होते मार्केटला. काही जास्ती खरेदी नव्हती, थोडेसे कपडे घ्यायचे होते, कारण आम्हाला एक ठिकाणी फिरायला जायचं आहे. कुठे ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर असे जे ट्रेंडिंग ड्रेसेस आहेत ते हजार बाराशे या रेटमध्ये होते. माझ्यासाठी मी काही घेतले नाही, आऊंच्यासाठी दोन ड्रेस घेतले. नेहमी हे आम्हाला सगळं घेऊन देत असतात आणि स्वतः मात्र काही घेत नाहीत. तसं तर फौजी लोकांना जास्ती सिव्हिल ड्रेसेसची गरज नसतेच, परंतु प्रत्येक घरातला कर्ता माणूस बघा आपल्यापेक्षा आपल्या कुटुंबाचा जास्ती विचार करत असतो, नाही का?